Kala Darpan news.
Chhatrapati group Maharashtra राज्याच्या वतीने बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पैसा फंड हॉल हुपरी येथे राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त हातकणंगलेचे नवनिर्वाचित आमदार श्री अशोकराव माने बापू यांचा सत्कार सोहळा तसेच छत्रपती ग्रुप हातकणंगले तालुका कार्यकारिणी व हुपरी रेंदाळ शहर कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली आहे. याच कार्यक्रमादरम्यान छत्रपती ग्रुपचे सौरभ खोत यांची कन्या शिवश्री हिचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोद दादा पाटील यांच्या हस्ते आमदार अशोकराव माने बापू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिनानिमित्त हुपरी रेंदाळ भागातील सर्व पत्रकार बांधवांचाही सन्मान आदरणीय प्रमोद दादा पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी छत्रपती ग्रुपची हातकणंगले तालुका कार्यकारिणी नूतन पदाधिकारी निवडी पुढील प्रमाणे. यामध्ये हातकणंगले तालुका कार्यकारिणी संपर्क प्रमुख सौरभ खोत, तालुका प्रमुख रोहित भाऊ शिरोलीकर, उपतालुका प्रमुख राहुल भाऊ पुरवंत, हुपरी शहर कार्यकारिणी शहर प्रमुख अभिनंदन भाऊ मानकापुरे, उपशहर प्रमुख संदीप भाऊ मुधाळे, रेंदाळ रेंदाळ शहर प्रमुख सचिन भाऊ कुंभार, उपशहर प्रमुख चंद्रकांत भाऊ पाटील यांना निवडपत्र देऊन त्यांच्या निवडी करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आमदार अशोकराव माने यांनी आपल्या मनोगतामध्ये छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद दादा पाटील यांच्या कार्याचा गौरव केला आणि आपण स्वतः हातकणंगले तालुक्यातील छत्रपती ग्रुपच्या पाठीशी ठामपणे आहोत असे उद्गार काढून नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमोद दादा पाटील यांनी आपल्या मनोगतात छत्रपती ग्रुपचे कार्य आणि पदाधिकाऱ्यांची जबाबदारी सांगत अखंड राज्यभरातील कार्य व देव, देश आणि धर्मासाठी एकत्रित होऊन महिला माता भगिनींचा सन्मान राखत युवा वर्गाला उद्योजकतेकडे नेण्यासाठी आपण नेहमीच स्वतःच्या ताकदीवर प्रयत्नशील आहे असा विश्वास व्यक्त केला. प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे यांनी ग्रुपच्या राज्यभरातील कार्याचा आढावा देत छत्रपती ग्रुप या नावावर आणि प्रमोद दादांच्या कार्यावर विश्वास ठेवून आलेल्या नूतन पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नेहमी त्यांच्या सोबत उभा राहू असा विश्वास दिलाय. यावेळी माजी नगरसेवक रफिक मुल्ला, माजी उपनगराध्यक्ष जयकुमार मळगे साहेब, युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील भाऊ मगदूम, माजी नगरसेवक गणेश वाईंगडे, माजी नगरसेविका शीतल कांबळे वहिनी, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य उषाताई चौगुले, ठाकरे गट हुपरी शहर प्रमुख मीनाताई मीना जाधवताई, आबासाहेब जगताप, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती किरण कांबळे साहेब, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार साहेब, हिंदू जनजागृती नितीन काकडे, सद्गुरू गोशाळा हुपरी रवींद्र गायकवाड, युवा नेते सुहास यादव, छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, संपर्क प्रमुख संतोष भाऊ कले पाटील, तालुका प्रमुख संदीप भाऊ पवार, संघटक प्रमोद भाऊ पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व हितचिंतक उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा.
श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.